अहिल्यानगर शेवगाव शहर अतिक्रमण धारकांचे पुनर्वसन करा, शेवगाव तहसीलदारांना निवेदन. शेवगाव शहरातील टपरीधारकांचे तत्काळ पुनर्वसन करा या मागणीसाठी शेवगाव शहर संघर्ष समिती शेवगाव यांच्या वतीने तहसीलदार प्रशांत सांगडे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शेवगाव शहर संघर्ष समिती, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, चर्मकार विकास महासंघ, भीमशक्ती संघटना यांच्या वतीने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, शेवगाव शहरातील टपरीधारकांचा गेली साठ ते सत्तर वर्षाचा इतिहास असून सदर टपरीधारकांचे अतिक्रमण काढल्याने टपरीधारकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. शेवगाव शहरातील टपरीवर काम करणारे हजारो युवक बेरोजगार झालेले आहेत. टपरीधारकांच्या कुटुंबाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. तसेच टपरीधारकांवर विविध बँकांचे कर्ज, होम लोन इत्यादी व्यवसाय लोन असल्याने त्यांच्यावर आज रोजी बँक तगादा लावण्याची सुरुवात झाली आहे. त्यात आर्थिक वर्षातील मार्च अखेर असल्याने सर्व बाजूने टपरीधारक अडचणीत आलेला आहे. त्यामुळे काही आत्मघाती कृत्य टपरीधारकांकडून होऊ नये यासाठी तत्काळ या टपरीधारकांचे पुनर्वसन करावे यासाठी नगर परिषदेचे सर्व शासकीय भूखंड ताब्यात घेऊन या टपरीधारकांचे पुनर्वसन करण्यात यावे. आठ दिवसाच्या आत याबाबत निर्णय घ्यावा, अन्यथा मोठ्या स्वरूपाचे जनआंदोलन करून टपरीधारकांचे अतिक्रमण शासकीय नियमानुसार पूर्ववत करण्यात येईल, असा इशाराही यावेळी या निवेदनाद्वारे शेवगाव शहर संघर्ष समिती, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, चर्मकार विकास महासंघ, भीमशक्ती संघटना यांच्या वतीने देण्यात आला आहे. M B news मुख्य संपादक भगवान उर्फ विवेक मिसाळ, अहिल्यानगर.
शेवगाव शहरामध्ये गट नंबर सातशे आठ कॉरोनेशन हॉलची वास्तू ही सरकारी आहे. दोन हजार दहाला तहसीलदारांनी शर्तभंग झाला म्हणून प्रस्ताव दाखल केलेला आहे. गेली पंधरा वर्षापासून अपर जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयामध्ये अर्धन्यायिक स्वरूपाच्या प्रकरणावर म्हणजे निवाडा चालू आहे. त्याच्यावर शासनानं त्वरित निर्णय घ्यावा. त्याच्यानंतर सोळा एकोणीस ऑब्लिक एक चाळीस आर जागा टुरिंग टॉकीजसाठी राखीव ठेवलेली, त्याचा उपयोग झाला नाही, ती एक शासनाने ताब्यात घ्यावी. धर्मशाळेचं अकरा तेवीस त्याच्यामध्ये एकतीस गुंठे जागा धर्मशाळेत दिलेली आहे, त्याचं ब्रीच ऑफ कंडिशन म्हणून गव्हर्नमेंटची जागा ताब्यात घ्यावी. पुन्हा पंचायत समितीची बॅक साईड वरून रस्त्याकडं तिथे किमान आठ दहा गुंठे जागा आहे. जुनं प्रायमरी हेल्थ सेंटर त्या ठिकाणी दहा बारा गुंठे जागा आहे. अशी टोटली एक हेक्टर चौदा आर जागा शासनाच्या मालकीची आहे. आणि या ठिकाणी जर शासनाने चांगल्या पद्धतीनं नियोजन करून पुनर्वसन केलं तर हा मार्गी हा प्रश्न मार्गी लागेल. फक्त याच्यामध्ये शासन आणि प्र प्रशासनाने ठोस भूमिका घेणं अत्यंत आवश्यक आहे, हीच आमची त्यांना विनंती आहे.
टपरी धारकांवरील अन्याय दूर, सर्व टपरी धारकांचे योग्य ठिकाणी पुनर्वसन, सर्व टपरी धारकांना पर्यायी जागा उपलब्ध, सर्व टपरी धारकांना पर्यायी जागा उपलब्ध.
टपरीधारक एकजुटीचा.